माथेरान नागरी पतसंस्था आता ग्राहकांना एटीएम सुविधा उपलब्ध करून देणार आहे. गतवर्षी माथेरान नागरी पतसंस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवराष्ट्र पॅनलकडून एटीएम सेवा सुरू करून देणार असल्याचे आश्वासन दिले होते. दरम्यान संस्थेच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात एटीएम सुविधेचा शुभारंभ होणार आहे. याप्रसंगी संस्थेचे उपसभापती विनंती घावरे, माजी उपसभापती विवेक चौधरी, संचालक कुलदीप जाधव, रामचंद्र ढेबे, विजय कदम, गजानन आबनावे, निसार शार्वा, नितीन शेळके, विजय सावंत, सचिन दाभेकर, स्वाती कुमार तसेच तज्ज्ञ संचालक गिरीश पवार, अनिल गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती माथेरान नागरी पतसंस्थेचे सचिव योगेश जाधव यांनी दिली आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.